बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. अमेरिकेतील कुप्रसिद्ध जेफ्री एप्स्टीन सेक्स स्कँडल प्रकरणातील गोपनीय फाईल्स उघड होत असतानाच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबाबत अत्यंत गंभीर आणि खळबळजनक दावा केलाय. एप्स्टीनच्या ईमेल्समध्ये पंतप्रधान मोदींचा उल्लेख असून अमेरिकेतील एका बड्या अधिकाऱ्याची मोदींशी भेट घालून देण्यासाठी एप्स्टीनने चक्क मध्यस्थी केली होती, असा आरोप चव्हाण यांनी केल्यानं भारतीय राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. पृथ्वीराज चव्हाण यांनी अमेरिकेतील रिलीज झालेल्या डेटाचा हवाला देत सांगितलं की, उघड झालेल्या माहितीमध्ये काही ईमेल्स आहेत. अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे सल्लागार स्टीव्ह बॅनन यांनी जेफ्री एप्स्टीनला एक मेल केला होता. त्यात बॅनन यांनी मला भारताच्या पंतप्रधानांना भेटायचं आहे अशी विनंती एप्स्टीनला केली होती. यावर एप्स्टीनने तुमची भेट घडवून आणण्यासाठी प्रयत्न करतो असं उत्तर दिलं. धक्कादायक बाब म्हणजे त्यानंतर काही दिवसांनी एप्स्टीनने बॅनन यांना पुन्हा मेल करून मोदी भेटायला तयार आहेत असं कळवलं. या ईमेल व्यवहारावर बोट ठेवत पृथ्वीराज चव्हाण यांनी मोदी सरकारला प्रश्न विचारलेत. ते म्हणाले, मोदींचा संदर्भ हा 2014चा आहे. जेफ्री एप्स्टीन हा बाललैंगिक शोषण आणि मानवी तस्करीसारख्या गंभीर गुन्ह्यातील आरोपी होता. तो देह व्यापार करतो हे माहीत असताना त्याच्याशी संपर्क का? अशा व्यक्तीचे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे नक्की नातं काय? एका सेक्स स्कँडलमधील आरोपी भारताच्या पंतप्रधानांची अपॉइंटमेंट कशी काय ठरवू शकतो, असा सवाल त्यांनी केला. नाव समोर आल्यावर एकही व्यक्ती स्पष्टीकरण देत नाही. त्या माणसाचा ह्यांचा संबंध आला कसा हे समोर आलं पाहिजे. या प्रश्नांची उत्तरं सरकारने जनतेला दिली पाहिजेत.
ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी शरद पवार आणि त्यांच्या कुटुंबियांवर गंभीर आरोप केलेत. पवार कुटुंब जातीयवादी आहे. त्यांना दलित, मुस्लिम, ओबीसी आणि आदिवासी समाज चालत नाही. त्यांनीच छगन भुजबळांना तुरुंगात पाठवलं. त्यांची धनंजय मुंडे यांनाही तुरुंगात पाठवण्याची इच्छा होती, असंही ते म्हणालेत. नवनाथ वाघमारे यांनी एका मराठी वृत्तपत्राशी संवाद साधताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार आणि त्यांच्या कन्या खासदार सुप्रिया सुळे यांच्यावर वरील आरोप केलेत. ते म्हणाले, धनंजय मुंडे हे एक आक्रमक आणि अभ्यासू ओबीसी नेते आहेत. त्यांना जाणीवपूर्वक मंत्रिपद मिळू नये आणि त्यांचं राजकीय कारकीर्द उद्ध्वस्त व्हावी यासाठी सुप्रिया सुळेंनी त्यांच्या विरोधात मीडिया ट्रायल चालवली. सुप्रिया यांना मुंडेंचा राजीनामा हवा होताच, पण त्यांना तुरुंगात डांबण्याचीही त्यांची इच्छा होती. सुप्रिया सुळे यांचे बंधू म्हणजे अजित पवार यांनी 70,000 कोटींचा घोटाळा केला, तेव्हा त्या गप्प का होत्या? त्यांनी स्वतः भावाविरोधात आंदोलन का केलं नाही? पार्थ पवार यांनी महारत्नाची जमीन घेण्याचा प्रयत्न केला, त्यानंतरही सुप्रिया सुळेंनी त्यांना क्लीन चिट दिली. ओबीसी नेते छगन भुजबळ यांना तुरुंगात पाठवण्यामागे शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांचंच षडयंत्र होतं.
पवार कुटुंब जातीयवादी आहे. त्यांना दलित, मुस्लिम, ओबीसी आणि आदिवासी समाज चालत नाही. सुप्रिया सुळे यांचा पक्ष आता संपलेला आहे. ओबीसी समाजाने त्यांना त्यांची जागा दाखवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आगामी काळात त्यांचा पक्ष होत्याचा नव्हता होईल, असं नवनाथ वाघमारे यांनी यावेळी म्हटलं आहे.
आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीचे बिगुल वाजताच राजकीय घडामोडींना प्रचंड वेग आलाय. एकीकडे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शाखा विस्तारासाठी मुंबई पिंजून काढली असतानाच दुसरीकडे ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत हे आज अचानक राज ठाकरे यांचे निवासस्थान असलेल्या शिवतीर्थवर दाखल झालेत. मुंबईतील बहुतांश जागांवर मनसे आणि ठाकरे गट यांच्यात प्राथमिक सहमती झाली असली तरी काही महत्त्वाच्या बालेकिल्ल्यांमध्ये अजूनही जागावाटपाचा तिढा सुटलेला नाही. प्रामुख्याने मराठी भाषिक मतदारांचे प्राबल्य असलेल्या माहीम, शिवडी, विक्रोळी आणि भांडूप या भागातील जागांवर दोन्ही पक्ष दावा करत असल्याने पेच निर्माण झालाय. काल ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनीही राज ठाकरेंची भेट घेतली होती. मात्र त्यातून पूर्ण तोडगा निघाला नाही. त्यामुळे आज संजय राऊत स्वतः शिवतीर्थवर पोहोचले. यावेळी मनसेचे नेते बाळा नांदगावकर आणि नितीन सरदेसाई हे देखील उपस्थित आहेत. दोन्ही पक्षांच्या नेत्यांच्या पातळीवर चर्चा होऊनही काही जागांचा तिढा सुटत नसल्याचं चित्र आहे. जर या बैठकांमध्ये तोडगा निघाला नाही तर अंतिम निर्णयासाठी खुद्द राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची भेट होण्याची दाट शक्यता वर्तवली जातेय. तसं झाल्यास मुंबईच्या राजकारणात मोठं समीकरण जुळून येऊ शकतं. दरम्यान जागावाटप होत नाही तोपर्यंत युतीची घोषणा नाही असं ठरलं असल्याची माहिती मिळतेय. त्यामुळे युतीची अधिकृत घोषणा अद्याप झालेली नाही.
राज्यातील 23 नगरपरिषदा आणि नगरपंचायतींसह विविध जिल्ह्यातील एकूण 143 सदस्यांसाठी आज मतदान प्रक्रिया सुरू आहे. सकाळी 7:30 वाजल्यापासून राज्यभरातील मतदान केंद्रांवर मतदारांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली असून लोकशाहीच्या या महत्त्वाच्या प्रक्रियेत नागरिकांचा उत्साह पाहायला मिळत आहे. सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत मतदान चालणार असून अनेक ठिकाणी पहाटेपासूनच मतदार रांगेत उभे असल्याचं चित्र आहे. मात्र या मतदानाच्या प्रक्रियेदरम्यान अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुकीतून एक खळबळजनक प्रकार समोर आल्याने संपूर्ण राजकीय वातावरण तापलं आहे. अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुकीदरम्यान कोहोजगाव परिसरातून समोर आलेल्या घटनेमुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. येथे एका सभागृहात शेकडो महिलांची गर्दी जमल्याचं सकाळच्या सुमारास आढळून आलं. या महिलांना बोगस मतदानासाठी आणण्यात आल्याचा आरोप काही राजकीय पक्षांनी केला आहे. मतदान सुरू असतानाच हा प्रकार उघडकीस आल्यानंतर काँग्रेस आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. या महिलांची उपस्थिती संशयास्पद असल्याचा आरोप करत कार्यकर्त्यांनी तीव्र आक्षेप नोंदवला. परिस्थिती तणावपूर्ण बनल्याने परिसरात मोठा गोंधळ निर्माण झाला आणि वातावरण चांगलंच तापलं. या प्रकरणात काँग्रेस आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी थेट प्रतिस्पर्धी उमेदवारांवर आरोप केले आहेत. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी असा दावा केला आहे की महिलांना बोगस मतदानासाठीच कोहोजगावमधून सभागृहात एकत्र करण्यात आलं होतं.
या गोंधळाची माहिती पोलिसांना देण्यात आल्यानंतर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी सभागृहातील महिलांना बाहेर काढत त्यांची चौकशी सुरू केली आहे. या महिला नेमक्या कुठून आल्या, त्यांचा मतदानाशी काय संबंध होता आणि त्या खरंच बोगस मतदानासाठी आल्या होत्या का, याचा तपास सध्या सुरू आहे. या संपूर्ण घटनेमुळे मतदानाच्या पारदर्शकतेवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
नांदेड जिल्ह्यातील धर्माबाद शहरात मतदानाच्या दिवशी खळबळ उडवणारी घटना समोर आली असून शेकडो मतदारांना एका मंगल कार्यालयात कोंडून ठेवल्याचा गंभीर आरोप नागरिकांनी केलाय. सकाळपासूनच पैशाचे आमिष दाखवून मतदारांना इथं बोलावून घेतल्याचं सांगण्यात येत असून या संपूर्ण प्रकारामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. नागरिकांच्या म्हणण्यानुसार भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांनी नियोजनपूर्वक मतदारांना एकत्र जमवलं आणि त्यांना बाहेर पडू दिलं जात नव्हतं. या घटनेची माहिती मिळताच राजकीय पक्षांचे कार्यकर्ते तसंच पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले. लोकशाही प्रक्रियेला डाग लावणाऱ्या या प्रकारामुळे निवडणूक यंत्रणेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं असून मतदारांमध्येही तीव्र संताप व्यक्त केला जातोय. या प्रकरणाची चौकशी सुरू असून पुढील कारवाईकडे सर्वांचं लक्ष लागलंय. नांदेड जिल्ह्यात आज नगरपरिषद आणि प्रभाग पातळीवरील निवडणुकांसाठी मतदान प्रक्रिया सकाळी 7:30 वाजल्यापासून सुरू झाली असून सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत मतदान होणार आहे. या निवडणुकीत धर्माबाद, मुखेड, कुंडलवाडी, भोकर आणि लोहा या ठिकाणी विविध जागांसाठी चुरशीची लढत पाहायला मिळतेय. धर्माबाद इथं नगरपरिषद अध्यक्षपदासाठी 9 उमेदवार रिंगणात असून 11 प्रभागांमधील 22 सदस्यपदांसाठी 125 उमेदवार निवडणूक लढवत आहेत. मुखेड इथं अध्यक्षपदासाठी 3 उमेदवार तर 10 प्रभागातील 20 नगरसेवक निवडून देण्यासाठी 57 उमेदवार रिंगणात आहेत. याशिवाय कुंडलवाडी येथील प्रभाग क्रमांक 3 अ साठी 5 उमेदवार, भोकर येथील 1 ब जागेसाठी 6 उमेदवार आणि लोहा येथील 5 ब जागेसाठी 5 उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले असून एकूण 210 उमेदवारांचे भवितव्य आज मतपेटीत बंद होणार आहे. दरम्यान मतदान सुरू असतानाच मतदारांना कोंडून ठेवण्याची घटना समोर आल्यानं निवडणूक प्रक्रियेला वेगळं वळण लागलंय. या घटनेमुळे जिल्ह्यात खळबळ उडाली असून पोलीस यंत्रणा सतर्क झाली आहे. शांततेत आणि निर्भय वातावरणात मतदान पार पडावे यासाठी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय. मोठ्या प्रमाणावर उमेदवार आणि मतदार संख्या असल्यानं ही निवडणूक राजकीयदृष्ट्या महत्त्वाची मानली जात असून निकालाकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
सरकारने भीमदेवी थाटात 2022 पर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याची घोषणा केली होती, पण 2025 संपत आलं तरी शेतकऱ्यांचं उत्पन्न काही दुप्पट झालेलं नाही. यावरून निवडणुकीवेळी सरकारने घोषणांचा सुकाळ पण अंमलबजावणीबाबत दुष्काळ असल्याचं स्पष्ट होतं, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी केली आहे. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्ताने राजकारण तापलंय. सत्ताधारी आणि विरोधी पक्ष दररोज एकमेकांवर चिखलफेक करत एकमेकांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करत आहेत.
या पार्श्वभूमीवर रोहित पवार यांनी सरकारवर शेतकऱ्यांच्या दैनावस्थेला जबाबदार असल्याचा आरोप केला. ते म्हणाले, 2022 पर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याची घोषणा सरकारने राणा भीमदेवी थाटात केली होती. आज 2025 साल संपत आलं तरी शेतकऱ्यांचं उत्पन्न काही दुप्पट झालं नाही, पण सोयाबीन, कापूस, तूर आदी प्रमुख मालाला हमीभाव मिळणंही कठीण झालंय. अशातच शेतकऱ्यांसाठी विविध योजनांची खैरात करणाऱ्या सरकारला या योजनांसाठी निधीची तरतूदही करता आलेली नाही. त्यामुळं या योजनांसाठी गेल्या 4 वर्षात अर्ज केलेल्या 56.17 लाख शेतकऱ्यांपैकी 38 लाखांपेक्षाही अधिक शेतकऱ्यांना या योजनांचा लाभ हे सरकार देऊ शकलेलं नाही. केवळ 18.46 लाख शेतकऱ्यांनाच योजनांचा लाभ दिला, पण त्यातील अनेकांचं अनुदान अद्याप मिळालेलं नाही. यावरून निवडणुकीच्या वेळी सरकारकडे शेतकऱ्यांसाठीच्या योजनांचा घोषणांचा सुकाळ असतो, पण अंमलबजावणीबाबत मात्र दुष्काळ असल्याचं स्पष्ट होतं. माझी सरकारला विनंती आहे की मतांसाठी शेतकऱ्यांना न झुलवता अर्ज केलेल्या सर्व शेतकऱ्यांना हव्या असलेल्या योजनांचा लाभ द्यावा, अन्यथा या आकडेवारीच्या निमित्ताने सरकारचं पितळ उघडं पडलंच आहे. त्यामुळे या निवडणुकीत हेच शेतकरी सरकारला राजकीय दुष्काळात पाठवल्याशिवाय राहणार नाहीत, असं रोहित पवार यांनी म्हटलं आहे.
काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी आज राज्य निवडणूक आयोगावर सडकून टीका केली आहे. निवडणूक आयोग हा भाजपची बी टीम म्हणून काम करत आहे. एवढा नालायक निवडणूक आयोग कुठेही नाही. निवडणुकांच्या अगोदर सरकारी तिजोरीची लूट करून पैसे वाटायचे आणि त्यातून निवडणुका जिंकायच्या हा भाजपचा धंदा बनलाय, असं ते म्हणाले. यावेळी त्यांनी त्र्यंबकेश्वर नगरपरिषदेत भाजपने एकेका मतासाठी 50,000 रुपये वाटल्याचाही आरोप केला. विजय वडेट्टीवार यांनी शनिवारी सकाळी पत्रकारांशी संवाद साधला. त्यात त्यांनी निवडणूक आयोग आणि भाजपच्या कथित संगनमतावर सडकून टीका केली. ते म्हणाले, सध्या सगळीकडे बोगस मतदान आणि व्होटचोरी सुरू आहे. बिहारच्या एका माजी केंद्रीय मंत्र्याने याविषयी एक धक्कादायक विधान केलंय. मी 2700 मतांनी हरलो होतो, पण तेथील जिल्हाधिकाऱ्यांनी मला जिंकवलं, असं तो म्हणाला. यावरून मतचोरीचा अंदाज येतो. हे सर्व काही मतचोरीतून, अधिकाऱ्यांवर दबाव टाकून, धमकावून निकाल फिरवले जातात. हरणाऱ्यांना जिंकवलं जातं. मी एकदा 2009च्या लोकसभा निवडणुकीवेळी मध्य प्रदेशात पक्ष निरीक्षक म्हणून गेलो होतो. तेव्हा भाजपचा एक मतदार 1 लाख मतांनी पराभूत झाला होता. तेव्हा भाजपचे लोक बंदूक घेऊन होते. त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांवर बंदूक रोखून त्या उमेदवाराला विजयी घोषित करायला लावलं. हे असंच सुरू आहे. मुंबईत 15 लाख बोगस मतदार आहेत. तिथं एका मतदाराचे 3-4 वेळा नाव आहे. बोगस मतदारांचा आकडा याहून अधिक असू शकतो. त्याची तक्रार केल्यानंतरही निद्रावस्थेत असलेला निवडणूक काहीच करायला तयार नाही. उलट सत्ताधाऱ्यांना मदत कशी होईल हेच त्यांचं चाललं आहे. ब्रह्मपुरीतही बोगस आयडी मिळाले. बेमानी करून निवडणुका जिंकण्याचा एकमेव धंदा आता भाजपने सुरू केलाय.
राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने तयार झालेल्या इयत्ता तिसरी, चौथी आणि सहावीच्या नवीन अभ्यासक्रमावर आधारित पाठ्यपुस्तके येत्या शैक्षणिक वर्षापासून लागू होणार आहेत. सध्या इयत्ता दुसरी, तिसरी आणि पाचवीतील विद्यार्थी मात्र जुन्या अभ्यासक्रमानुसार शिकत आहेत. त्यामुळे त्यांना नवीन अभ्यासक्रमांशी सहज जुळता यावं आणि हसत खेळत शिकावं यासाठी राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्यातर्फे सेतू अभ्यास पुस्तिका तयार केली जाते. त्याद्वारे शिकवण्याची पूर्वतयारी करत आहेत. सेतू अभ्यास पुस्तिका मराठी, इंग्रजी, गणित, विज्ञान आणि सामाजिक शास्त्र या विषयांसाठी तयार केली जाणार आहे. मागील वर्षीच एका इयत्तेचा अभ्यासक्रम बदलण्यासंदर्भात अभ्यास मंडळाच्या बैठकीत निर्णय झाला होता. त्यानुसार स्पर्धेत विद्यार्थी टिकावेत, त्यांना सहज गोष्टी समजाव्यात आणि कौशल्य विकास व्हावा या दृष्टिकोनातून अभ्यासक्रमात बदल केले जात आहेत, ज्यात छायाचित्रांसह आपल्या आसपास असणाऱ्या साहित्यातून शिक्षकांना विद्यार्थ्यांना शिकवावं लागणार आहे. जूनचा अर्धा महिना आणि जुलै असा एकूण 1.5 महिन्याचा हा सेतू अभ्यास राहील. नवीन अभ्यासक्रमाच्या अंमलबजावणीपूर्वी विद्यार्थ्यांना सक्षम करण्यासाठी हाती घेतलेला हा उपक्रम शैक्षणिक दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण ठरणार आहे. मुलांना छोट्या छोट्या गोष्टीतून समजवणं, त्यांना जास्त लक्षात राहील असं कौशल्य सराव करणं या मुद्द्यांचा अधिक समावेश अभ्यासक्रमात बदल केलेला आहे, असं तज्ज्ञ आणि SCERTचे अधिकारी राजेंद्र वाकडे यांनी सांगितलं. सेतू पुस्तिका केवळ सराव वही नसून जुना आणि नवीन अभ्यासक्रमातील पूल ठरणार आहे. त्यांची सांगड घातलेली आहे. नवीन अभ्यासक्रम कौशल्य आणि अनुभव आधारित असल्याने विद्यार्थ्यांना अपेक्षित कौशल्य लवकर आत्मसात करता येतील.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.